shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे ज्यांना कुणाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5, 7, 11, 21, 51, 108 सत्यनारायण पूजा करायची आहे तर त्यांनी त्या कशा पद्धतीने कराव्या, त्याचा फायदा काय होतो आणि त्यांच्यासाठी काही नियम अटी आहेत का, कशा पद्धतीने करायची आहे, हे सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती इन डिटेल कळेल. तर सर्वात प्रथम मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी असते आणि जिथे माता लक्ष्मीची सेवा होते तिथे भगवान विष्णू असतात. म्हणजे एकंदरीतच काय की आपण या दोहोंची सेवा करणं विशेष महत्त्वाचं असतं. मार्गशीर्ष महिना हा खास करून माता लक्ष्मीसाठी खूप प्रसिद्ध मानला जातो आणि त्यांना समर्पित आहे, कारण आपण गुरुवारचे जे व्रत करत असतो तर ते माता लक्ष्मीचे व्रत करत असतात. आता बऱ्याच जणींना गुरुवारचे व्रत करणं शक्य नसतं किंवा मग काही कारणास्तव त्या जर करत नसतील तर तुम्ही आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी आणि त्याचबरोबर लक्ष्मी यावी, लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपण अशी सत्यनारायण पूजा जी आहे ती आपल्या घरामध्ये करू शकतो. आता ही करताना आपण कशा पद्धतीने करू शकतो, तर या पूजेमध्ये आपल्याला ही सत्यनारायण पूजा करायची असेल तर आपल्याला एक ठरवून घ्यायचं असतं की आपण 5 दिवस करू शकतो, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस की 51 दिवस की 108 दिवस. आता 51 आणि 108 जे दिवस आहे ते मार्गशीर्ष महिना संपून गेल्यानंतर सुद्धा होतील. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या 51 आणि 108 सत्यनारायणसुद्धा करतात. परंतु जेव्हा आपण अशा पद्धतीने करतो तेव्हा मग जेव्हा तुम्ही 108 करणार असाल तर तेव्हा मार्गशीर्ष महिना संपून जातो, तरीही हरकत नाही, आपण करू शकतो. परंतु जे सहज शक्य होईल आपल्याला तेवढं तरी आपण करावं. म्हणजे काय तर 5 किंवा 7 किंवा 11 अशा पद्धतीचे जे आपल्याला पॉसिबल होतील, जेवढे आपल्याला पॉसिबल होतील तेवढे आपण सत्यनारायण आपल्या घरामध्ये नक्की करावं. कारण जेव्हा आपण सत्यनारायण करतो त्यावेळी आपल्या घरातील संपूर्ण वातावरण जे आहे ते सकारात्मक बनतं, पॉझिटिव्ह बनतं आणि त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी येण्यास मदत होते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा नेहमी आशीर्वाद असतो आणि भगवान विष्णूसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. सत्यनारायण देवतेची आपल्यावरती कृपा होते आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान, पैसा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नांदू लागतात. त्याच्यामुळे आपल्याला ही सत्यनारायण पूजा जी आहे ती प्रत्येकाला आपल्या घरामध्ये करायची असते. आता ज्या स्त्रिया पौर्णिमेला करतात तर त्या सगळ्यांकडे जर तुम्ही बघत असाल तर त्यांच्या ज्या सिच्युएशन्स आहेत त्या कुठेतरी वेगळ्या वाटतात. म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर आहे असं आपल्याला जाणवेल. जर तुमच्या आजूबाजूला कोणी सत्यनारायण करत असेल दर पौर्णिमेला तर त्या महिलांच्या बाबतीत बघा तुम्ही, त्या नेहमी सुखी आणि समाधानी दिसतात किंवा मग त्यांच्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स जे आहेत तर ते आपल्याला कुठेतरी असं वाटतं की हो, प्रॉब्लेम्स जे आहेत ते कमी असतात. तर असंच दर महिन्याला आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा व्हायला पाहिजे. परंतु बऱ्याच जणांचं काय होतं की पौर्णिमेच्या वेळी जर मासिक धर्म असेल तर अशा वेळी बरेच दिवस जातात की आपल्याला पौर्णिमेच्या वेळी सत्यनारायण पूजा करता येत नाही. मग आता असं जर तुम्हाला शक्य नसेल तर श्रावण महिना असतो, मार्गशीर्ष महिना असतो, या दोनही महिन्यांमध्ये तुम्ही ज्या सत्यनारायण पूजा ज्या आहे त्या आपल्या घरामध्ये करू शकता. मग त्या कशा पद्धतीने ठरवून घ्या तुम्ही, 5 करायचे, 7 करायचे, 11 करायचे, 21 करायचे, जितके शक्य होतील तितके तुम्ही करू शकता. पहिल्याच दिवशी संकल्प घ्यायचा की मी इतके इतके सत्यनारायण करणार आहे आणि करायला सुरुवात करायची. संकल्प केला नाही तरी पण चालेल, पण एक आपण महाराजांसमोर बसायचं आणि तिथे बोलायचं की मी एवढे एवढे सत्यनारायण करणार आहे, तर असं आपल्याला फक्त सांगायचं आहे आणि या पूजेला जी आहे ती सुरुवात करायची आहे. आता याच्यासाठी काही नियम अटी आहेत का, तर याच्यासाठी काहीच नियम नाही. जसं की पौर्णिमेला आपण प्रदोष समयी ही पूजा मांडतो आणि त्याचबरोबर प्रदोष समयी कथा जी आहे तीसुद्धा वाचतो. म्हणजे याच्यामध्ये 5 अध्याय असतात, वाचायला जास्त वेळ लागत नाही, पाऊण तास किंवा मग अर्धा तास, अर्ध्या तासामध्ये तुमची हे अध्याय जे आहेत 5 अध्याय तर ते होऊन जातात. त्याचबरोबर ही कथा, ही पूजा जी आहे ती तुम्ही कधी करायची आहे किंवा मांडणी जी आहे ती कशा पद्धतीने करायची, तर मांडणी जी आहे ती तुम्हाला शक्यतो माहीत असेल की कशा पद्धतीने करायची, तरीसुद्धा सांगते. ही मांडणी जी आहे ती कशी करायची ते पुढे सांगते, परंतु ही मांडणी जी आहे ती आपल्याला उचलायची नाही. म्हणजे तुम्ही जर 5 करणार असाल तर पहिल्या दिवसापासून तर 5व्या दिवसापर्यंत तुम्हाला हीच मांडणी ठेवायची आहे. 11 करणार असाल तर 11व्या दिवसापर्यंत आपल्याला हीच मांडणी ठेवायची आहे. पण याच्यामध्ये जी फुलं असतात तर ती आपल्याला रोज अर्पण करायची आहे, कारण जेव्हा आपण सेवेला सुरुवात करतो त्यावेळी गणपती बाप्पांची पूजा म्हणा किंवा ज्या ज्या आपण पूजा करतो त्याच्यामध्ये फुल अर्पण करावं लागतं. तर ही जी फुलं आहे ती दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच काढून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी जी सेवा जी आहे ती केल्यानंतर पुन्हा ठेवायची, कारण सुकलेली फुले जी आहे ती आपण देवतेला ठेवत नाही. मग आता ही जी पूजा आहे ती आपल्याला काढायची नाही, परंतु याच्यामध्ये जे आपण नागवेलीची पानं ठेवतो तर ते कधी कधी शिळे होतात, म्हणजे खराब व्हायला लागतात थोडी थोडी. तर मग अशा वेळी तुम्ही काय करायचं, 3-4 दिवसांमधून तुम्ही ही पूजा जी आहे ती पूर्ण उचलायची नाही, फक्त पानं उचलायची, त्याच्यावरची सुपारी उचलायची, सुपारी पुन्हा तीच ठेवायची. आणि लक्षात ठेवा, सुपाऱ्या मिक्स करू नका, त्या सुपारी जी आहे ती त्याच ठिकाणी येईल. अशा पद्धतीने 2 पानं उचलून घ्या, लगेच दुसरी 2 पानं ठेवा आणि त्याच्यावरती सुपारी ठेवा. अशा पद्धतीने आपण ही पानं जी आहे ती चेंज करू शकतो. आणि जे तांदूळ आहे तर तांदळामध्ये पण तुमच्याकडे जर काही खराब झालेलं असेल, कारण वातावरण थंडीचं असलं की कुठेतरी किडे म्हणा, अळी म्हणा, अशा गोष्टी जर तुम्ही जास्त दिवस करत असाल तर ते होईल. अगदीच 9-10 दिवसांमध्ये इतक्या लवकर तर नाही होणार, परंतु जर तुम्ही 21 दिवस 51 दिवस करत असाल तर तुम्हाला अशा वेळी तांदूळसुद्धा बदलावे लागू शकतात किंवा मग ते साफ करावे लागू शकतात. परंतु इतके दिवस जर नसेल करत तर मग तांदूळ बदलण्याची गरज नाही किंवा साफ करण्याची गरज नाही, परंतु आपल्याला पानं जी आहे ती बदलवण्याची गरज येते, तर अशा वेळी तुम्ही पानं बदलू शकता. फक्त ही पूजा जी आहे ती आपल्याला डिरेक्टली जागेवरून उचलून वेगळीकडे ठेवायची नाही किंवा मग असं नाही करायचं की रोज नवीन पूजा मांडायची आणि रोज सेवा करायची. तर रोज आपल्याला सेवा करायची आहे, परंतु आपली जी मांडणी आहे ती तुम्ही 5 दिवस करणार आहात, 7 दिवस करणार आहात, 11 दिवस करणार आहात, 21 दिवस करणार आहात, तर ती तशीच ठेवायची आहे. आता मांडणी करताना बघा आपल्याला एक चौरंग लागणार आहे, एक पाट लागणार आहे आणि चौरंगावरती आपल्याला आंब्याचे 4 डगळे लावायचे. जर तुमच्याकडे आंब्याचे 4 डगळे नसतील तर तुम्ही आंब्याची 4 पानं असतील तर ती 4 बाजूंना लावू शकतात. जर नसतीलच तर मग नाही लावले तरीसुद्धा चालतं. चौरंगावरती आपल्याला पांढरा किंवा मग ऑरेंज कलरचा किंवा लाल कपडा जो आहे तो ठेवायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला थोडेसे गहू टाकायचे आहे. त्यावर एक पाणी भरून कलश ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये विड्याची 5 पानं ठेवायची आहेत. त्यावर तांदळाने भरलेले एक ताम्हण म्हणजे काय तर तांब्याचं ताट जे असतं ते आणि त्याच्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. कलशासमोर चौरंगावरती 3 सुपाऱ्या 3 विड्याच्या जोडपानांवरती मांडायच्या आहेत. आणि पहिली जी सुपारी असते ती असते गणपतीची, म्हणजे उजव्या बाजूची पहिली सुपारी असते ती गणपतीची असते, दुसरी असते कुलदेवतेची आणि तिसरी असते वरुण देवतेची. अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडणी जी आहे ती करायची आहे. जर तुमच्याकडे सत्यनारायण कथेचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या दिलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही त्याच्यानुसार अगदी व्यवस्थित अशी पूजा जी आहे ती करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे त्याची मांडणी करायची आहे. याच्यासाठी आपल्याला एक वाटी शिरा बनवायचा आहे. आता जेव्हा आपण मोठी सत्यनारायण पूजा असते, जेव्हा नवीन घर बांधतो तिथे सत्यनारायण पूजा असते किंवा वर्षातून एकदाच तुम्ही गणपतीमध्ये किंवा श्रावणामध्ये एकदाच तुम्ही सत्यनारायण करत असाल, ब्राह्मणाला बोलवून जेव्हा सत्यनारायण केलं जातं तर अशा वेळी आपण सर्वांना प्रसाद देतो. परंतु ही जी सत्यनारायण पूजा केली जाते तर हिच्यामध्ये आपल्याला आपल्याच घरातील व्यक्तींनी हा वाटीभर शिऱ्याचा प्रसाद जो आहे तो खायचा असतो, म्हणजे घरातील व्यक्तींनीच खायचा, बाहेरच्या व्यक्तीला आपल्याला हा प्रसाद जो आहे तो द्यायचा नसतो. त्याच्यानंतर 3 देवता जे आहेत, गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुण देवता, यांच्यासाठी आपल्याला खडी साखर जी असते तिचा नैवेद्य ठेवायचा असतो. आणि थोडासा शिरा, म्हणजे आता हा जो प्रसाद आहे शिऱ्याचा तर तो अगदी थोडासा बनवला तरीसुद्धा चालतो, म्हणजे अगदी एक वाटी नाही झाला तरी चालेल, परंतु देवतेला एक नैवेद्य म्हणून आपल्याला प्रसादाचा शिरा जो आहे तोच बनवावा लागतो. तर मग तेवढाच बनवायचा, आपल्या घरामध्ये सर्वांना थोडा थोडा येईल अशा पद्धतीने आपल्याला हा प्रसाद जो आहे तो बनवायचा आहे. घरातील सर्वांनी पूजा झाल्यानंतर रोज तो खाऊन टाकायचा आहे. रोज पूजेला बसताना तुम्हाला हा बनवायचा, पूजेमध्ये नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतर आपल्या घरातील व्यक्तींनी हा प्रसाद जो आहे तो खाऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. अत्यंत सोपी पूजा आहे, 5 अध्याय वाचावे लागतात, जास्त वेळ लागत नाही.
आणि त्यातल्या त्यात तुमच्या घरामध्ये ज्या तुम्हाला सुख पाहिजे, समाधान पाहिजे, पैसा पाहिजे, लक्ष्मी स्थिर हवी. हल्लीच्या काळामध्ये प्रत्येकाकडे तोच प्रॉब्लेम आहे की पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही, कुठल्या ना कुठल्या कारणामुळे पैसा संपतो, आजारपण म्हणा किंवा मग बाकीच्या कुठल्याही गोष्टी म्हणा, पैसा टिकत नाही, महिन्याच्या शेवटी चणचण निर्माण होते. तर असं जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर पौर्णिमेच्या तिथीला तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये सत्यनारायण करा. परंतु ज्यांना कोणाला पौर्णिमेच्या तिथीला शक्य नसेल तर अशा पद्धतीने आपण 5, 7, 11 अशा पद्धतीचे सत्यनारायण जे आहे ते सुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सत्यनारायण पूजा जी आहे ती करायची आहे. शेवटच्या दिवशी आता उद्यापन याचं कसं करायचं, तर उद्यापन म्हणजे असं काहीच नसतं की तुम्ही जोडपी बोलवा, त्यांना जेवण द्या, असंही नाही. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही कशाही पद्धतीने करू शकता ते. एखादी स्त्री जर आली, सवाष्ण स्त्री जर आली तर तिची ओटी भरायची बस, इतकं जरी केलं तुम्ही तरीसुद्धा तिला एखादं फळ द्यायचं, इतकं जरी केलं तरीसुद्धा तुमचं उद्यापन जे आहे ते पूर्ण होऊन जाईल. म्हणजे याच्यासाठी खूप काही करण्याची गरज नाही किंवा काही खूप असे नियम आहेत असं नाही. तर आता याच्यामध्ये मांसाहार हा पूर्णतः वर्ज्य असणार आहे, ही एक गोष्ट आपल्याला पाळावी लागणार आहे. त्याचबरोबर मासिक धर्म असेल तर आता मासिक धर्म असेल तर अशा वेळी काय करायचं, 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस किंवा 21 दिवस अशी जर सेवा करणार असाल तर याच्यामध्ये बघा की आपली मासिक धर्म संपेल त्याच्यानंतर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे मध्येच मासिक धर्म आल्यानंतर मग ती पूजा जी आहे ती स्किप करायला लागू नये किंवा मग घरातली कोणतीही व्यक्ती, आता ही जी पूजा आहे ती आपण मांडली समजा आणि अचानक जी व्यक्ती पूजा करते तुमच्या घरातली तिला कुठेतरी जावं लागलं तर दुसरी कोणतीही व्यक्ती म्हणजे तुमची मुलं असतील, मुली असतील, पती असतील, हे सुद्धा ही पूजा जी आहे ती करू शकता. याला असंही बंधन नाही आहे की मग स्त्रियांनीच करावं किंवा मग जिने संकल्प घेतला, जिने करायचं ठरवलं तिनेच करावं. तुमच्या जाऊबाई असतील, कोणी पण घरामध्ये जी कोणी व्यक्ती असेल तीसुद्धा ही पूजा जी आहे ती करू शकते, कारण हे संपूर्ण घरासाठी आपण करत असतो आणि त्याच्यामुळे कोणतीही व्यक्ती जी आहे ती करू शकते. तर अशा पद्धतीने अत्यंत सोपी ही पूजा आहे आणि ती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावी, कारण प्रत्येकाला पैसा येतोय परंतु तो स्थिर राहत नाही किंवा पैसाच येत नाही, असे बरेचसे प्रॉब्लेम्स घरामध्ये होत असतात. त्याचबरोबर सुख समाधान शांती नसते. तर या सर्व गोष्टी जर हव्या असतील तर सत्यनारायण तुमच्या घरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किमान शक्य नसतील जास्त तर 5 सत्यनारायण तरी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये नक्कीच करायला पाहिजेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.